जे आहे त्याच्याबद्दलच जन्मत आहे ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होता लोकांच्या चर्चा ही होती की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा होईल या गोष्टी यापुढे कधी बघितल्या जात्या स्थानिक पातळीचे जे निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सर्व राज्यात ही देशाच्या निवडणुकीच पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय नियंत्रणच हातात घ्यायची हे चित्र वेळ लहान असतात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थ वाढली आहे लोकांच्या ती जी चर्चा दोन दिवस ऐकतोय की कानलाईन मधला येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना लेखकच नारायणांची आठवण आली आज कुणीतरी चेश या दृष्टीनं प्रभावी हवी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सुरू आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं लिहिली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा संबंधित अशा वास्तूमध्ये वसलेली आहे एक फटकाचा दिलासा गावांच्या या सामान्य लोकांच्या येतोय असं मला स्वच्छ दिसत पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकतरीच ही भूमिका घेणं हे काही नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंधित केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये दे। हा फॅस उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने के ते केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं भांडण मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक मिळत सुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या महत्वाची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावर हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललंय ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्या जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात कोणत्याही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपचारात स्पष्ट झालेली आहे आणि माझी खाचते की असा फळ जे आवश्यक आहे तो आज न उद्या आज देशाचे राहणार नाही सत्यचा गैरवापर आणि वेळ्या वेळ लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्या सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना